हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अक्षर वाचन कालचंच टॉपिक कंटिन्यू करणार आहोत, कारण लिस्ट मोठी होती. तर आणखी काही लिस्टमधले जे शब्द राहिले ते आज आपण त्याचं वाचन करूयात. चला मग सुरुवात करूया. बघा, आज पहिला शब्द जो दिलेला आहे तो काय आहे? की ट्वे र. ट थोडासा मोडलेला आहे म्हणून तो ट हा वला जोडून आहे म्हणून त्याचा उच्चार आणि वला एक मात्रा आहे म्हणून की ट्वे र ह्याचा उच्चार होणार की ट्वेर. नंतरचा शब्द काय आहे? की ल्या, कारण दोन ल आहेत त्याला आणि य जोडला आहे म्हणून किल्ल्या, बरोबर. लचा उच्चार दोन वेळा होतोय. त्यानंतर काय आहे? टप्प्या, बरोबर, टप्प्या, राईट. पचा उच्चार पण दोन वेळा आहे म्हणून तिथं दोन प आहेत आणि तो यला जोडलेला आहे म्हणून त्याचा उच्चार टप्प्या. नंतर काय आहे? प्रतिद्वंद्व, प्रतिद्वंद्व, दवर मात्रा द्वम असा त्याचा उच्चार होतो आणि द्व, बरोबर, प्रतिद्वंद्व. नंतर काय आहे? याद्वारे, द मोडलेला आहे, याद्वारे, राईट. नंतर काय आहे? बरद्वान, द मोडलेला आहे, दचा असा खूप जास्त रफ तो द ला जो आहे म्हणजेच बरद्वान, बरोबर. द्व म्हणजे मोडलाय ना द, त्यामुळे त्याचा उच्चार द्व असा दाबून थोडासा दचा उच्चार होतो, कारण त्याचा दांडा थोडा मोडलेला आहे, बरद्वान, राईट. जर इथं दांडा नसता दिलेला तर काय केलं, बरदवान असं आपण म्हटलं असतं, पण ते काय केलेलं आहे त्यांनी, इथं थोडासा दांडा मोडला म्हणून त्याचा बरद्वान असा उच्चार होतो. नंतर काय आहे? विद्वान, बरोबर. आपण विदवान असं बोलत नाही, काय बोलतो? विद्वान, कारण द तिथं मोडला जातो, राईट. त्याचप्रमाणे बरद्वानचं पण तसंच आहे, सेम उच्चार करायचा जो शब्द आहे त्याप्रमाणे द्व असा आहे, द्व. नंतर काय आहे? किद्वल, इथं पण द मोडलाय, की द्व ल, द मोडला म्हणून त्याचा उच्चार द्व. सेम एकाच कॅटेगरीमधले बघ शब्द आहेत एकाखाली एक. नंतर काय आहे? म हा द्वारक, बरोबर, महाद्वारक. आता इथं द मोडून पण असतो, पण तो लिस्टमध्ये ज्या पद्धतीने दिलाय त्या पद्धतीने लिहिलाय. पण काय आहे इथं, कसा द्व आहे, द्वारक लिहिताना काय लिहिणार असंही लिहू शकतो किंवा द्वा असं रक, महाद्वारक अशा पद्धतीनेही होऊ शकतं. अद्वितीय. नंतर काय आहे? अद्वितीय. इथं पण द मोडलेलं आहे, एका ह्याच्यामधले शब्द आहेत ते. अद्वितीय. नंतर काय आहे? लक्षद्वीप. लक्षद्वीप. इथं पण काय होणार? द्वीपचं तुम्ही द्वीप असंही लिहू शकता. द्वीप, द मोडलेला द इथं चालतो, कारण बट तू लिस्टमध्ये असा दिला होता म्हणून मी लिस्टमध्ये असा लिहिला, बट लिहिताना लक्षद्वीप असं लिहितात. कुठेही एखाद्या पुस्तकामध्ये चेक करू शकतेस. नंतर काय आहे? की द्वा द्वी, राईट. की द्वान द्वी, वला द जोडलाय, द्वी, त्याचा उच्चार होतो की द्वान द्वी. नंतर काय आहे? की व्ला ई, की व्ला, वचा उच्चार व जोडलेला आहे ल ल, व्ला ई, किवला ई. नंतर काय आहे? पी व्ली क, व जोडलाय ल ला, व्ली असा त्याचा उच्चार होतो, पिवलिक, राईट. नंतर काय आहे? उवलीर, उ व्ली र, उवलीर. नंतर काय आहे? क्यून, क्यू न. नंतर काय आहे? प्युरी, राईट. नंतर काय आहे? पी क्यू र, पी क्यू क ला य क्यू र, पिक्यूर. नंतर काय आहे? चेक. चेक सिम्पली आपण चेक कसं लिहितो? साधं सिम्पल भाषेमध्ये आपण चेक असं लिहितो. म्हणजे जेव्हा चेचा चला य जोडला जातो, चे चे असा उच्चार होतो, चेक चेक. इथे म्हणताना चेक सिम्पलचं. मग जेव्हा य जोडला जातो तेव्हा चे क. नंतर काय? पुढ्या, ढ इथं मोडलेला आहे, पुढ्या. सर किंवा कोणी टीचर, कोणतेही टीचर जे तुम्हाला शिकवत आहेत त्यांचा उच्चार कोणता आहे, जर तुम्हाला लिहायला लावत असतील तर त्यांचा उच्चार ते कोणत्या पद्धतीने करतात त्या पद्धतीने अक्षर लिहिता आले पाहिजे. पुढ्या, बघ इथं दोन वेळा ढ येतोय, पुढ्या, ढ मोडलेला ढ आणि त्याला एक ढ ला य जोडून येईल, राईट. नंतर काय आहे? वेक. काय आहे? वेक, वला य म्हणून वे क, राईट, वेक. नंतर काय आहे? इक्वल, ई क्व ल, क ला व, इक्वल. नंतर अनुत्पादक, नंतर कार्गोद्वार. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, कारण तू आजच्या कमेंट्समध्ये हृदय ते दोन शब्द दिले होते ते पण आपण घेणार आहोत.
नंतर काय आहे? कार्गो द्वार. इथं पण द्वार काय लिहिलं आहे? द ला व जोडला आहे. इथं काय कसं लिहिता येईल? द्वार, द्वार लिहिताना असं लिहायचं, द मोडलेला आणि इथं कार्गो द्वार, राईट. नंतर काय आहे? उत्तर दा ई त्व. जेव्हा पूर्ण शब्द वाचता येत नाही त्यावेळेस सिम्पल ट्रिक सांगते. प्रत्येक शब्द वाचायचा. उ त र दा ई त्व, बरोबर. त्वचं आपण कालच्या लेक्चरमध्ये पाहिलं. त्व तर दोन त आणि त्याला वे. ज्यावेळेस त्वचा उच्चार होतो तेव्हा दोन त आणि व लिहायला विसरायचं नाही. बघ इथं तत्व, तत्वमध्ये पण त्व दोन आले त, राईट. त्याचप्रमाणे सत्व, तत्व, इथं पण त लिहायचा राहून गेला. असं अशा पद्धतीने लिहायचं. आणि नंतर काय आहे, मग त्याचा उच्चार करायचा, त्याचा उच्चार करण्याचा प्रयत्न करायचा. एक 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 शब्द वाचायचा, जेणेकरून तुला वाचताना प्रॉब्लेम होणार नाही. उत्तरदायित्व. नंतर काय आहे? तत्व, हा सत्व, नंतर संक्षिप्त, नंतर व्यक्तिमत्व, नंतर संक्षिप्त, नंतर काय आहे? व्यक्तिमत्व. जेव्हा त्वचा उच्चार मी वेळोवेळी सांगत आले, त्व हा असाच लिहितात. नंतर कर्तृत्व. आणि आता आज कमेंटमध्ये तू जे विचारलं होतं ते काय होते? दोन शब्द हृदय. जरी लिहिताना ह इथं लिहिलं जात असलं तरी त्याचा उच्चार रु द य असा होतो. आणि हृतिक पण विचारलं होतं, रु ती क, हृतिक असं म्हणता येणार नाही. इथं ह आहे म्हणून who the य असं नाही, हृदय असं होऊ शकत नाही. त्याचा उच्चार हृदय हा असाच होतो. लिहिताना ह लिहितात, त्याला हा असा चंद्रकोर देतात खाली आणि हृदय असं लिहितात. नंतर हृतिक पण कुणाचं नाव असू शकतं, बऱ्याच मुलांचं नाव असतं हृतिक, पण हृतिक लिहिताना र लिहित नाही, बरोबर. तिथं लिहिताना काय लिहितात? ह, त्याला अर्धचंद्रकोर आणि हृतिक अशा पद्धतीने लिहितात. हृदय आणि हृतिक. सो आजचा व्हिडिओ इथेच आपण स्टॉप करूयात. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखी या लिस्ट मधले शब्द काही राहिले ते घेऊयात. So thank you. Like, share, subscribe करायला विसरू नका.